GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस होऊ इच्छिणाऱ्यांसाठी हा अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा अंगणवाडी सेविका मदतनीस, त्याचबरोबर पात्र होऊ इच्छिणाऱ्या अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी याचा लाभ कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागाचा दिनांक 30 जानेवारी 2025 रोजीचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्तीमध्ये सुधारणा करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाड्यामधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीसंदर्भातील अटी शर्ती संदर्भातील क्रमांक 2/2/2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर सदर शासन निर्णयामधील अटी शर्तीमध्ये संदर्भाधीन क्रमांक 2 येथे नमूद केलेल्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची सरळ सेवेनं नियुक्ती करण्यासाठी संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक 2/2/2023 मधील परिशिष्ट अनुसार गुणांकन करून कार्यवाही करण्यात येत होती. त्यामध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि या अनुषंगानं अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची गुणांकन करून सरळ सेवेनं नियुक्ती करण्याकरता संदर्भाधीन क्रमांक 1 येथील दिनांक 2/2/2023 शासन निर्णयासोबतच्या परिशिष्ट अ मध्ये सुधारणा करण्यास शासनानं मान्यता देण्यात आली, शासन मान्यता देण्यात येत आहे. त्यानुसार सदर शासन निर्णयासोबतच्या परिशिष्टानुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची सरळ सेवेनं नियुक्ती करण्यास आता मान्यता देण्यात येत आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या नियुक्तीसंदर्भातील सदर शासन निर्णयान्वये करण्यात आलेल्या सुधारणा व्यतिरिक्त उर्वरित अटी ह्या संदर्भातील क्रमांक 1 येथील दिनांक 2/2/2023च्या वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार लागू राहतील. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या सरळ सेवेनं पदभरती संदर्भातील क्रमांक 3 येथील शासनपत्र दिनांक 9/9/2024 अन्वये दिलेले स्थगितीचे आदेश आता रद्द करण्यात येत आहे. त्यानुसार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची रिक्त पदभरती प्रक्रिया जी आहे ती तत्काळ सुरू करून नियमाप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी आणि यामध्ये सदर शासन निर्णयापूर्वीच्या निकषानुसार जाहिरात देऊन निवड समितीनं निवडलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना नियुक्तीचा आदेश निर्गमित केलेले आहेत. त्याचप्रमाणे निवड समितीनं अंतिम केलेली गुणवत्ता पडताळणी यादी प्रकल्प कार्यालयानं प्रसिद्ध केलेली आहे. अशी प्रकरणे वगळून उर्वरित कोणत्याही टप्प्यावर स्थगिती ठेवण्यात आलेली भरती प्रक्रिया रद्द करून नव्यानं जाहिरात देऊन सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार भरती प्रक्रिया राबवण्यात येण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. याच्यामध्ये खाली सोबतचं परिशिष्ट जोडण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची शैक्षणिक अर्हता आणि द्यावयाचे गुण जे आहेत त्याचं स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. स्क्रीनवर आपण हे पाहू शकताय, त्या पद्धतीनं आपण ही माहिती घेऊ शकताय. तर अशा पद्धतीनं अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या नियुक्तीकरता सुधारणा करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ज्या अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या नियुक्त्या होणार आहेत, भरत्या होणार आहेत, त्यासाठी हा निर्णय अतिशय महत्त्वाचा असणार आहे. कारण या निर्णयातील तरतुदीनुसार सरळ सेवेनं आता अंगणवाडी पद भरता येणार आहे. त्यामुळे निश्चितच या संदर्भातला याच्या अगोदर जो भ्रष्टाचाराचं प्रमाण होत होतं ते आता कमी होणार आहे. त्यामुळं सरळ सेवा पद्धतीनं भरती करण्यासंदर्भातला अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठीचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये शेअर करा. धन्यवाद.